तर नमस्कार मित्रांनो, परत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला काल हळद होती नाशिकमध्ये, आज आपल्याला गॅप आहे, त्याच्यामुळे घरी नाही चाललो आपण. तर आज आपण पांडवलेणी फिरायचा विषय घेतला, त्यामुळं आता फिरायला आलो म्हटलं. आता आज गॅप आहे, त्याच्यामुळं इथं पांडवलेणीला आलो आपण. इकडे बघू शकता, बाकीचे पोरं तिकडेच आहेत, गाडीवरच आहे. आपल्याजवळ मोटरसायकल होती, त्याच्यामुळं आपण गाडीवरच आलो मोटरसायकलवर. आणि तुम्हाला थोडासा पांडवलेणी दाखवायचा प्रयत्न करू. पावसाळ्यात जास्त खतरनाक वाटतं ते, पण आता उन्हाळ्यात थोडंसं आलो म्हटलं तर चला फिरून जाऊ पांडवलेणी. चला आता डायरेक्ट बरेच पायऱ्या आहेत, वरती जाऊन मग वरती भेटू तुम्हाला आता डायरेक्ट. चला नजारा दाखवत दाखवत. तर मित्रांनो, आपण निम्मी रस्ता पार केला आता, निम्मी पायऱ्या. आणि मित्रांनो, आपल्या इथे जंगलामध्ये एकदम खतरनाक मस्त एकदम चांगल्या प्रकारे माणसांनी हे केले प्राण्यांसाठी. हे बघा इकडं जागे जाग्यावर जे पक्षी असतात त्यांना खायला पाणी हे असे कॅन टांगून ठेवले आहेत सर्व जंगलामध्ये. तिकडे पण, इकडे खाली पण पहा, इथं पण आहे. जागे जागेवर मस्त चांगली सोय केली, मस्त वाटतं. चला पायरी आपण निम्मी रस्ता पार केला आहे. आता थोडा वेळात वर पोचू आपण. वरती व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. हे बघा अजून इकडं पायरी आहेत, अजून एवढं चढायचं आहे वरती. इथं वरती ऑफिस आहे. काय राहुल दाजी, मग पहिल्यांदा आले कसं काय वाटतं?
एकदम ओके.
एकदम ओके, खतरनाक ना. <laughs> पुरी नाशिक सिटी दिसतं मित्रांनो इथून, एकदम जबरदस्त. वरतून अजून खतरनाक नजारा होणार आहे, एकदम जबरदस्त. चला ठीक आहे, चला. पोचलो मित्रांनो फायनली वरती आपण. इकडे गुफा बघू शकतो, इकडे जुन्या काळातली प्राचीन काळातली गुफा. पाण्याचं टाकं आहे मित्रांनो, इकडे पण टाकं आहे पाण्याचं. पाणी इथं वरती पण गुफा आहे मित्रांनो. इथं पायऱ्या बनवल्या आहेत पण इथं बंद केलाय रस्ता. इकडे बुद्धाच्या मूर्त्या आहेत बघा इकडं. आता आणखी पुढे जाऊ आपण मित्रांनो. आताच बाकी तिकडून एक्सप्लोअर करून आलो, इथं थोडासा आराम करतोय आता. हे बघा इकडे पाठीमागं गुफा दिसत असतील, एकदम खतरनाक जबरदस्त बनवलेलं आहे. मधून पण दाखवतो तुम्हाला. बघ इकडं या झाडाला काही पानटही नाही, पण बसलो आम्ही तिथं आराम करत. इकडं पर्यंत आहे पूर्ण दाखवतो तुम्हाला गुफा. जबरदस्त असं बनवेल, एकदम जबरदस्त कोरेल आहे. हां हां मधून बघू शकता मित्रांनो. खतरनाक.
मध्ये चाल, तू मध्ये चाल, चाल चाल. थांब एक मिनिट. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आवाज एकदम एकदम खतरनाक आवाज, एकदम हॉलमध्ये जायचा आवाज एकदम. जुन्या काळातल्या लोकांनी एकदम कसे मोठमोठे पिलर एकदम करून करूनच उभा केले, एकदम जबरदस्त. एकदम आवाज एकदम हॉलमध्ये बोलतो डायरेक्ट. आवाज सेटिंग करायची गरज नाही. हॅलो हॅलो से खतरनाक मित्रांनो. चला दुसरी गुफा दाखवतो तुम्हाला. वरती खिडकी टाकेल आहे, जबरदस्त जबरदस्त बनवले बघा. काय बनवले ते आपल्याला नाही सांगता येणार. हे बघा, काय तरी असेल ते जुन्या काळातलं. चला बरं दुसरं. चला मित्रांनो, या आता तुम्हाला इकडे आता परत दुसरी गुफा आहे इकडे. इकडं मोठं जास्त हे हॉल आहे, त्याच्यामुळं मध्ये या. जबरदस्त मोठा एकदम, म्हणजे बैठक रूम असेल त्यांचं, मीटिंग रूम, मीटिंग हॉल म्हणू शकता इकडे मित्रांनो. एकदम खतरनाक आवाज होता. याला बँडची सेटिंग करायची काही गरज नाही मित्रांनो, जबरदस्त एकदम. इकडं अजून म्हणजे मोठमोठ्या मूर्ती आहेत. एक मिनिट, लाईट चालू करून घेतो आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम मोठा हॉल आहे आणि यामध्ये मध्ये छोट्या छोट्या खोल्या आहेत. राहुल उजार पाडतो बॅटरीचा, बॅटरी चमकव. इकडे मोठी गौतम बुद्धाची मूर्ती आहे इकडे बघ, इकडे पाहत.
एकदम मध्ये खोल्या आहेत मित्रांनो जबरदस्त. आणि इकडं पण एक खोली वाटतं, एकदम अंधार आहे, ते व्यवस्थित दिसत नाही. चला, इकडे पण खोल्या आहेत. एकदम जबरदस्त मोठा हॉल आहे मित्रांनो.
म्हणत.
तर मित्रांनो, आपण इथे मध्ये आलो, एवढा आवाज खतरनाक होऊ राहिला. तर चंद्रमुखीचा डायरेक्ट गाणं डायरेक्ट तुम्हाला गाणं पण ऐकवतो, कसा आवाज येतो. मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, फिदा में मैं जिंदा जिंदा मेरे प्यार की ये धुन, मेरे ढोलना सुन. चला तर मित्रांनो, तुमच्या गुफामध्ये भेटू. एकदम खतरनाक, एकदम मध्ये एक खोले आहे मित्रांनो, इकडे येऊ शकता तुम्ही. मध्ये जायला भीती वाटते मित्रांनो, एक तर अंधार आहे, काही भूतबीत तर नसतील, त्यामुळं चला दुसऱ्या गुफामध्ये चला. पाण्याचं टाक आहे मित्रांनो इथं. इथं बी मस्त एकदम जबरदस्त कोरेल आहे. पूर्ण नाशिक सिटी दिसते मित्रांनो इथून, जबरदस्त व्ह्यूज येतो, जबरदस्त व्ह्यू म्हणजे खतरनाक जबरदस्त. इथं बी छोटंसं कोरेल आहे मित्रांनो. आपण उन्हाळ्यात आलो नाही तर पावसाळ्यात एवढी खतरनाक जबरदस्त नजारा असेल इथं. बघा, इकडे एक गुफा आहे. पूर्ण नाशिक सिटी मित्रांनो तिथून दिसते जबरदस्त. हे बघा, चाफा एकदम खतरनाक फुलला मित्रांनो. मित्रांनो, इथं डायरेक्ट रिलॅक्स करायला एकदम खतरनाक जागा आहे मित्रांनो. हे बघा, ह्याच्यात पाणी आहे, टाकं आहे पाण्याचं. हे बघा, इथं जबरदस्त अजून व्ह्यूज आहे पाहायला म्हणजे खतरनाक. इकडे बी गौतम बुद्धाची मूर्ती आहे. एकदम जबरदस्त पद्धतीने एकदम जबरदस्त खतरनाक कोरलेलं आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, सध्या आपण रेस्ट करतो आता. बरंच वरतून चढून आलो. एकदम जबरदस्त या डोंगराच्या एकदम खुशीत बसलेले, एकदम जबरदस्त, एकदम एकदम थंडगार हवा नाही चाललं खाली, एकदम हवा एकदम बिलकुल नाही, तरी सुद्धा इथे एकदम थंडगार एकदम वातावरण, म्हणजे एकदम थंड दगडांमध्ये. बघा इकडं कसे कोरेले बघा इकडं. हे आधार एकदम, आधार एकदम म्हणजे असं त्याला काहीच सपोर्ट नाही, असंच कोरेले मित्रांनो. इकडं बघा, हे जबरदस्त विशेष वाटतं. जुन्या काळात काही टेक्नॉलॉजी जी नसेल, काहीच नसेल, तरी कसं काही एवढं कोरलं असेल डोंगर, आश्चर्य वाटतं जबरदस्त. नाही रे ती प्रोसेस. मित्रांनो, इथून पुरा नाशिक दिसतं, एकदम नाशिक सिटी जबरदस्त. हवे इकडं पण दाखवू, इकडं पण खूप आहेत. मित्रांनो हा पूर्वेकडील टोक आहे पांडवलेणीचा. इकडं तिथं स्टॉप होता, तिकडं समोर इकडं तिकडं काही एवढं हे नाही. आता तिकडे खूप कामं चालू आहेत वाटतं. दाखवतो तुला मला. इकडे कामं चालू आहेत, कन्स्ट्रक्शन. चला आपण तिकडच्या पूर्व पश्चिमच्या भागाला जाऊ, तिकडचं तुम्हाला नजारा दाखवू. चला तिकडे भेटू आता. चला पाठीमागे जाऊ तिकडे आता परत. वर जाणार चालतं. बाकी इथं 2-3 खोल्या आहेत, इकडे आहेत. इकडे पण खोल्या आहेत, तळघर म्हणू शकता आपण.
चला. नाशिक सिटी जबरदस्त. मित्रांनो, इकडं पण आहे, तिकडं पण आहे. थोडंसं तुटलं आहे मित्रांनो. हॉल इथे थोडासा इको कमी आहे मित्रांनो. चला दुसरी गुफाकडे वळू. मोठा हॉल आहे. मोठा हॉल आहे मित्रांनो. मोठा हॉल आहे मित्रांनो. आपण पहिला बघितलं त्यासारखाच. छोटे छोटे गुफा आहेत जुन्या काळातले. याच्या पाठीमाग काय आहे? चला दुसरी गुफाकडे भेटू. पाठीमागे पण गुफा आहेत वाटतं. लोक नुसतं फोटो काढायला येतात मित्रांनो. हे काय इथं पाण्याचं टाकं आहे वाटतं. पाणी साठवायचं हे वाटतं मग मित्रांनो. पाण्याचं टाकं आहे पण आटलं ते आतमध्ये बनवले.